पावसाळ्यात आमच्या घरी आठवड्यातून एकदा तरी ही वरणफळं होतातच. तर वरणफळं ही रेसिपी खूप सोपी आहे, पोटभर जेवण होतं. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वरणफळं ही साधी व सोपी रेसिपी पाहणार आहोत. खूप पोटभर जेवण होतं आणि 5 ते 6 लोकांसाठी ही रेसिपी आहे. तर इथे बघू शकता मी डाळ घेतलेली आहे आणि तुरीची डाळ आहे. तुरीची डाळ स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची. अख्खा एक टॅमॅटो कापलेला तो डाळ शिजतानाच घालायचा आणि आता आपल्याला ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे बघा डाळ चांगली शिजलेली आहे. डाळ चांगली शिजली की या पद्धतीने घटलून घ्यायची. तर इथे बघू शकता तुम्ही डाळ छान शिजल्यामुळे पटकन घटलली जाते. पावसाळ्यामध्ये आवर्जून ही प्रत्येक खेडोपाडी बनवली जाणारी रेसिपी आहे आणि मी ही रेसिपी प्रत्येक आठवड्याला पावसाळ्यामध्ये बनवतेच. आता आपल्याला ही डाळ फोडणीला द्यायची आहे. तर फोडणीसाठी बघा इथे 3 ते 4 पळ्या मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिलं तर याच्यामध्ये जिरे फोडणीला द्यायचे आहे, सॉरी मोहरी फोडणीला द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरे, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची हे सगळं छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजताना एक काळजी घ्यायची, अजिबात लालसर रंग येता कामा नये. चांगलं भाजलं की त्याच्यामध्ये हळद घालून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही गूळही घालू शकता, पण आमच्या घरी गोड कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे या पद्धतीने मी वरणफळं करते. आता आपण सगळी घटलेली डाळ टाकून घेऊयात. वरणफळं करताना वरण थोडं पातळच करायचं, कारण ज्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये छकुल्या टाकणार आहे म्हणजे वरणफळं टाकणार आहे ते शिजलं की अजून घट्ट होतं. वरून चवीप्रमाणे मीठ टाकूयात. तर बघा आता आपलं इथं वरण तयार आहे. आता आपण वरणफळे बनवून घेऊयात. तर त्याकरिता बघा जे आपण पोळ्या चपात्या बनवण्यासाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने कणिक मळून घ्यायची आणि तिचे मी आता या पद्धतीने मोठे मोठे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण हे लाटून घेऊयात. अगदी जशी आपण चपाती लाटतो तसंच लाटायचं आणि त्याचे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही चाकूनेही याचे त्रिकोण किंवा आयत करू शकता. मी आता इथे ग्लासाने करणार आहे.
सॉरी, वाटीने करणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, वाटीने या पद्धतीने गोल करणार आहे. तर किती छान असे गोल झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. आता आपण याला कट देऊन घेऊयात. एका एका गोलाचे 4 भाग करूयात. तर खूप सुंदर आणि पोटभर जेवण होतं, खूप हेल्दी रेसिपी आहे. तर या पावसाळ्यामध्ये तुम्हीही नक्की करा आणि खूप सोपीही आहे. तर बघू शकता तुम्ही, अगदी झटकीपट तयार होणारी रेसिपी आहे. तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. तर आता ही वरण फळं झालेली आहेत. आता आपण या वरणामध्ये टाकून घेऊयात. आमच्याकडे या रेसिपीला वरणफळे किंवा चकुल्या म्हणतात. तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो तुम्हाला सांगत आलेली आहे की तुमच्या सपोर्टची खरंच मला मैत्रिणींनो खूप गरज आहे. प्लीज मला सपोर्ट करा आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे बघू शकता, मस्त अशी अगदी पोटभर जेवण होईल इतकी वरणफळं तयार आहेत. आता आपण वरून हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊयात. अगदी पोटभर जेवण होतं. तर बघू शकता, वरणफळं तयार झाल्यानंतर मी इथे या डिशमध्ये काढूनही घेतलेली आहेत. बाहेर पाऊस पडतोय आणि मस्त अगदी पोटभर जेवण होईल आणि वरणफळं जेवल्यानंतर ढेकर येणार नाही असं तर होणारच नाही, कारण ढेकर येतोच, कारण खूप पोटभर जेवण होतं. तर बघा, ही मस्त अशी वरणफळं तयार आहेत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. परत भेटू एक नवीन रेसिपीमध्ये.